55 किलोमीटरचा प्रवास करून खंडाळ्याच्या टोका म्हणजे पुणे जिल्ह्याच्या टोकापासून आपल्या कवितांचा कार्यक्रम सगळ्या सातारा जिल्ह्यात, महाराष्ट्रात जिथे जिथे बोलवून असा करणारा एक उत्तम संवेदनी शेतीमित्र कवी म्हणजे आनंद भारमल. मी आनंदरावांना विनंती करतो की आपण आपली सुंदर अशी कविता सादर करावी.
धर्मात जात आहे, धर्मात जात आहे, जातीत जात आहे, म्हणून माझा देश मातीत जात आहे. जातीवरती व्यथा मांडणारी गझल मी सादर करतोय. मी कवी आनंद भारमल. होता विरोध घरचा, होता विरोध घरचा, भरले सभाळ राणी. होता विरोध घरचा, भरले सभाळ राणी. संसार मांडताना झाले अभाळ राणी. संसार मांडताना झाले अभाळ राणी. चालू चालून दूर आलो, येत पाय चालून थक माझे, घेऊ कसा विसावा ओसाड माळ राणी. संसार मांडताना झाले अभाळ राणी. केला किती जरी हा, केला किती जरी हा सत्कार का, केला हा सत्कार काल त्यांनी, आज त्यांच्या राणी, आज त्यांच्या आहे विटाळ राणी. मोडले जे पायात, मोडले जे काटीचे, मोडले जे काटेच बाबळी आलेत आज पायात संसार राणी. गोडीत भेटताना, भेटताना खंजीर वार झाला. गोडीत भेटताना खंजीर वार झाला. गेलाय काळ झाला भेदून काळ राणी. मांडताना झाले अभाळ राणी. व्याकुळ जीव वेडा, व्याकुळ जीव वेडा, पाण्यात खोल गेला. व्याकुळ जीव वेडा, पाण्यात खोल गेला. होता तिथेच सारा साचून गाळ राणी. संसार मांडताना झाले अभाळ राणी. कोणास दोष द्यावा, कोणास दोष द्यावा, अंधार दाटताना. कोणास दोष द्यावा, अंधार दाटताना. पंतीत आसवांना रात्रीस जाळ राणी. संसार मांडताना झाले अभाळ राणी. होते तुलाही कळले, होते तुलाही कळले, भाग्यात काय माझ्या, होते तुलाही कळले.
काय माझ्या ओढून घेतले का कोरे कपाळ राणी, संतांना झाले अबाळ राणी. गर्भात अंश माझा, हात अंश माझा, पण जात माणसाची. गर्भात अंश माझा माणसाची, बाळास देण्यास संसार मांडताना बाळ राणी संसार.